नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सेंट्रल रेल्वेचा भोंगळ व अनागोंदी कारभार, उशीरा गाड्यांच्या त्रासातच लोकलडब्यातील इंडिकेटरवरील चुकीच्या माहितीचा मनस्ताप. रस्त्यावरील वाहतूक कोंडीतून सुटका होण्यासाठी बहुतांश चाकरमानी सेंट्रल रेल्वेच्या लोकलमधून प्रवास करतात. मात्र येथेही रेल्वेच्या भोंगळ व अनागोंदी कारभाराचा त्रास प्रवाशांना भोगावा लागत आहे. याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ मिळत नसल्याचं दिसून येत आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कसारा खोपोली दरम्यान सुमारे अठराशेच्या वर फेऱ्या चालवल्या जातात. यामध्ये बारा व पंधरा डब्यांच्या लोकलचा समावेश असून जलद व धीम्या सेवांसह सहा एसी लोकलचाही समावेश आहे. केवळ कसारा लाईनवर दिवसभरात एकोणीस वीस लोकल धावतात. या मार्गावरून दररोज एक लाखाच्या आसपास प्रवासी चाकरमानी प्रवास करतात. मात्र त्यांच्या सोयीसुविधांची पुरती बोंबाबोंब असते. उशीरा गाड्या हे तर या भागाचे कायमचे दुखणे बनले आहे. आजचंच उदाहरण द्यायचं झालं तर वाशिंद स्टेशनवर इंडिकेटरवर तीन वाजून चोवीसची गाडी असं दिसत होतं, परंतु प्रत्यक्षात गाडी आली तीन चौतीस वाजता. हे कमी की काय, डब्यातील इंडिकेटरवर खडकवली स्टेशन आले तर पुढील स्टेशन टिटवाळा अशी चुकीची माहिती प्रसारित केली जात होती. टिटवाळा स्टेशन आले तर पुढील शहाड स्टेशन सोडून कल्याण सांगितले व प्रसारित केले जात होतं. यामुळे प्रवाशांची गोंधळ तारांबळ उडत होती. अशा प्रकारे सेंट्रल रेल्वेच्या भोंगळ व अनागोंदी कारभाराचा प्रवाशांना फटका बसून मनस्ताप सहन करावा लागत होता. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल तीन वाजून एकतीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.